रायगड सम्राट अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
देवा गणराया सिद्धिविनायका, देवा गणराया सिद्धिविनायका, महिमा तुझा हा भारी. देवा गणराया सिद्धिविनायका, महिमा तुझा हा भारी. अंगारकीला चतुर्थीला देवा करीन मी वारी.
अंगारकीला चतुर्थीला देवा करीन मी वारी. अंगारकीला चतुर्थीला देवा करीन मी वारी.
चौदा विद्येचा अधिपती तू, चौसष्ट कलांचा महागणपती, रिद्धी सिद्धीचा विद्यापती तू, जगात गाजे तुझी महती. देवा गजानन अष्टविनायका, देवा गजानन अष्टविनायक, कीर्ती तुझी ही न्यारी. देवा गजानन अष्टविनायक, कीर्ती तुझी ही न्यारी. अंगारकीला चतुर्थीला देवा करीन मी वारी. अंगारकीला चतुर्थीला देवा करीन मी वारी.
अंगारकीला चतुर्थीला देवा करीन मी वारी. अंगारकीला चतुर्थीला देवा करीन मी वारी.
मुंबई दादरच्या या ठिकाणी अवतरला अवधूतवाणी, साक्षात प्रकटला उमापतीचा ओंकारेश्वर हा चिंतामणी. वागणराया तुझी दे छाया, वागणराया तुझी दे छाया, आलो तुझ्या मी दारी. वागणराया तुझी दे छाया, आलो तुझ्या मी दारी. अंगारकीला चतुर्थीला देवा करीन मी वारी. अंगारकीला चतुर्थीला देवा करीन मी वारी.
अंगारकीला चतुर्थीला देवा करीन मी वारी. अंगारकीला चतुर्थीला देवा करीन मी वारी.
देवा गणराया सिद्धी विनायक महिमा तुझा हा भारी. देवा गणराया सिद्धी विनायक महिमा.
मी प्रवीण नवरे, संस्थापक अध्यक्ष आहे या संस्थेचा, आई बाबा फाउंडेशनच्या. आणि इथे व्यसनमुक्तीचं आम्ही काम करतो आणि त्यांना परत रिहॅबिलिटेट करतो, त्यांना परत आम्ही समाजामध्ये उभारण्याचं काम करतो. आणि हे आपलं तिसरं वर्ष आहे गणेशोत्सवाचं आणि या प्रकारे आम्ही सगळे सण इथे साजरे करतो. हे सण नाही, इवन म्हणजे होळी असते आपल्याकडे आणि दहीहंडी असते, रंगपंचमी होते आणि ट्वेंटी फिफ्थ डिसेंबरचा क्रिसमसचा पण असतो आपल्या इथे, थर्टी फर्स्टचे पण प्रोग्राम असतात. आपण असं कुठलाही नाही, सगळेच जाती आपण सण इथे साजरे करतो आणि कोणाला त्यात आनंद मिळतो करायला. म्हणून हा उद्देश फक्त एवढाच आहे की आम्ही सण साजरा करण्यामागे हेच आहे की बाबा तेवढ्याच एक पाच दिवस गणपती ठेवले तेव्हा तेव्हा लोकांची आरत्या आणि त्यांचं काय त्यांच्या कानावर चांगलं पडावं आणि त्यांना ते आनंद घेता यावा, असं या हेतू आमचा इथे.
मी प्रसाद ओक. मी ते आता या क्षेत्रामध्ये साधारणपणे वीस पंचवीस वर्ष काम सुरूच आहे माझं. तसंच इथेही काम चालू आहे आणि हेच काम पुढे चालू ठेवायचं आहे. आईबाबा फाउंडेशनच्या माध्यमातून मी स्वतः ट्रस्टी आहे त्याचा. पण हे जे आम्ही इथे व्यसनमुक्ती केंद्र चालवतोय ते महाराष्ट्रातलं थोडं वेगळं असणारं सेंटर आहे. इतर सेंटरसारखं आमचं सेंटर नाही आहे. त्यामध्ये थोडासा आम्ही वेगळेपणा जपायचा प्रयत्न केलेला आहे. पेशंट्सची पूर्ण काळजी इथे घे घेण्याचा आमचा प्रयत्न असतो. त्याचाच एक भाग म्हणून आम्ही आमच्या अख्ख्या वर्षामध्ये जेवढे म्हणून सण येतात ते सगळे सण आम्ही साजरे करतो आणि त्याचा आनंद कशा प्रकारे घेता येऊ शकतो आपल्याला व्यसनापासून लांब राहून, तेच त्यांना समजवायचा या याच्या मागचा आमचा उद्देश आहे. सण साजरा करण्यामागे आमचा उद्देश असा आहे की ज्या वेळेला आमच्याकडे असणारे पेशंट बाहेरच्या समाजात जगत असतात त्यावेळेला सण तर होतच असतात, पण ते साजरे करायची त्यांची पद्धत वेगळी असते आणि ते सण कशा प्रकारे साजरे करायला पाहिजेत हे देखील त्यांना कळलं पाहिजे आणि त्याच्यात एन्जॉयमेंट काय असते हेही त्यांच्या लक्षात यायला पाहिजे. म्हणून आम्ही खरे तर हे सण जास्तीत जास्त उत्साहाने साजरे करायचा प्रयत्न करतो, जेणेकरून त्यांच्यात थोडी पॉझिटिव्हिटी येऊ शकते. कारण.
त्यांना असं वाटायला नको की आपण आता आमचे सण आहेत आणि आम्ही इथे आहोत, तर हे सण त्यांना साजरे करू. आणि सण ते जसं सर बोलले तसं की कुठलाही सण असू दे, नशा केल्यानंतर मजा येतो, आनंद मिळतो. तर इथे न नशा करता पण आपल्या त्या सगळ्या सणांचा आनंद घेता येतो. हाच मुख्य उद्देश आहे आमचा इथे.